सार्वजनिक गणेश मंडळांना महावितरणकडून तात्पुरत्या स्वरूपात आणि त्वरित वीज जोडणीची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या जोडणीसाठी घरगुती वीज दर आकारण्यात येणार आहे. तरी सार्वजनिक गणेश मंडळांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन छत्रपती संभाजीनगर परिमंडळाकडून करण्यात आलं आहे.
गणेश मंडळांना तात्पुरत्या स्वरूपातील वीज जोडणीसाठी नोंदणी प्रमाणपत्र, स्थानिक स्वराज्य संस्था मंडप परवानगी, पोलीस स्थानक परवाना, विद्युत निरीक्षक यांचे वीज संच सुरक्षित असल्याचे प्रमाणपत्र, वीज मागणी अर्ज, वीज संच मांडणी चाचणी अहवाल आणि राष्ट्रीयकृत बँक खाते पासबुक छायांकित प्रत इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहे. गणेश मंडळांनी आवश्यक कागदपत्रांसह नजीकच्या महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा. गणेशोत्सव काळात कोणत्याही प्रकारचा वीज अपघात होऊ नये यासाठी मंडप रोषणाई आणि देखाव्यांची उभारणी करताना लघुदाब आणि उच्चदाब विद्युत वाहिन्या वितरण रोहित्रे यंत्रणेपासून सुरक्षित अंतर राखावे. मंडपातील वीज संच मांडणी करताना विद्युत सुरक्षा नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. मंडपातील वीज संच मांडणी मान्यताप्राप्त विद्युत ठेकेदारांकडून करून घ्यावी. गणेश मंडळांनी विद्युत सुरक्षा उपाययोजनांमध्ये तडजोड करू नये. आपत्कालीन स्थितीकरिता कार्यक्षेत्रातील महावितरणच्या शाखा अभियंत्याचे मोबाईल क्रमांक नोंदवून नंबर नोंदवून ठेवावे. त्याचबरोबर महावितरणच्या स्थानिक नियंत्रण कक्षांचे क्रमांक ग्राहकांच्या सेवेत 24 तास उपलब्ध आहेत अशी माहिती कार्यालयाकडून देण्यात आली आहे. तसेच तात्पुरत्या वीज जोडणीसाठी गणेश मंडळांना मंजूर वीज भरानुसार अनामत रक्कम भरणे आवश्यक आहे. ही रक्कम ऑनलाईन भरल्यास गणेशोत्सव संपल्यानंतर वीज बिलाची रक्कम वगळून उरलेली रक्कम विनाविलंब परत केली जाईल. त्यामुळे गणेश मंडळांनी अनामत रक्कम ऑनलाईन पद्धतीनेच भरावी असं आवाहन महावितरणकडून करण्यात आलंय.